आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
काकामुळेच पहिल्या लग्नाची बायको सोडून गेल्याचा राग मनात धरून पुतण्यानेच काकाचा खून केल्याची घटना दिनांक 20 रोजी अंबड तालुक्यातील शिराढोन येथे घडली होती. या प्रकरणी अंबड पोलीस आणि स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी तपास पूर्ण केला आहे आणि आरोपी ज्ञानेश्वर दशरथ सपकाळ वय 32 याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. मूळचे शिराढोन येथील रहिवासी असलेले मच्छिंद्र गंगाधर सपकाळ हे सध्या अंबड येथील नूतन वसाहत भागामध्ये आपल्या परिवारासह राहतात. दिनांक 20 रोजी ते मतदान करून परतत असताना संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास आरोपी ज्ञानेश्वर दशरथ सपकाळ याने आडवाटेला म्हणजे शिराढोनकडून अंबडकडे येणाऱ्या शेतरस्त्यावर त्यांना अडवले आणि समोरासमोर दांड्याने मारहाण केली. त्यानंतर त्यांच्या तोंडावर मारहाण करून त्यांना गंभीर जखमी करून जागेवरच ठार केले. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून हा तपास स्थानिक गुन्हा शाखेकडे वर्ग केला होता. आज हा तपास पूर्ण झाला आणि काकाचा खून केल्याप्रकरणी ज्ञानेश्वर सपकाळ याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.